दुबई इथल्या चॅम्पियन चषक क्रिकेट स्पर्धेत रविवारी भारतीय क्रिकेट संघानं पाकिस्तान संघाला पराभूत केलं. या विजयानंतर इचलकरंजीतील क्रिकेटप्रेमींनी गटागटानं घोषणाबाजी करत मलाबादे चौकात जमून मोठा जल्लोष केला. आतषबाजी आणि घोषणाबाजीमुळे चौक दुमदुमून गेला होता. यावेळी अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस बंदोबस्तही तैनात केला होता. दुबईत सुरू असलेल्या चॅम्पियन चषक क्रिकेट स्पर्धेत रविवारी भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात सामना झाला. रविवारी सुट्टीच्या दिवशी आलेला सामना पाहण्याचा आनंद अनेकांनी लुटला. त्यामुळे दुपारनंतर मुख्य मार्गासह शहरातील रस्ते रिकामे दिसत होते. खेळादरम्यान पाकिस्तानचे खेळाडू बाद झाल्यावर तसंच भारतीय संघातील खेळाडूंनी चौकार षटकार ठोकल्यावर अनेक ठिकाणी आतषबाजी केली जात होती. अखेर भारतानं सामना जिंकल्यावर क्रिकेटप्रेमींच्या उत्साहाला उधाण आलं. उत्साही क्रिकेटप्रेमी घोषणाबाजी करत गटागटानं दुचाकीवरून आणि चालत मलाबादे चौकात जमले. अनेक युवकांनी हातात विराट कोहलीचे पोस्टर घेतले होते, तर काहींनी तिरंगा ध्वज, भगवा ध्वज घेतला होता. आनंदोत्सव साजरा करताना अनेक युवकांनी फटाके फोडले, तर काहींनी नाचून आपला आनंद साजरा केला. एकूणच घोषणाबाजी आणि आतषबाजीमुळे चौक दुमदुमून गेला होता. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आणि हुल्लडबाजी रोखण्यासाठी पोलिसांनी चौकात बंदोबस्त तैनात केला होता.